स्वागत आहे परत एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एकदम सुटसुटीत होणारी अशी भेंडीची भाजी. तर ही भेंडीची भाजी एकदम खायला खमंग लागते आणि एकदम सुट सुटसुटीत पण होते, असे चिकटपणा बिलकुल राहत नाही. तर चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथं मी भेंडी स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. त्यानंतर मी एका कढईत तेल दीड पळी तेल टाकणार आहे. तुम्ही यापेक्षा थोडं अजून पण जास्त टाकू शकता. त्यानंतर मग मी मोहरी टा एक चमचा मोहरी टाकून मोहरी तडतडल्यानंतर मग मी जिरी एक चमचा टाकत आहे. त्यानंतर लसणाच्या दहा बारा पाकळ्या बारीक कापून घेत आहे आणि लसणानंतर मी अर्धी वाटी म्हणजे एक मीडियम साईजचा कांदा उभा कापून घेतलेला आहे. तर कांदा चांगला परतून घेते. कांदा परतल्यानंतर मी आठ ते दहा हिरव्या मिरच्याचे बारीक तुकडे करून कांद्याबरोबर मिरच्या पण परतून घेत आहे. तर मिरच्या चांगल्या परतल्यानंतर मग आपण त्याच्यात जे बारीक कापलेली भेंडी होती ती टाकून घेणार आहोत. आणि भेंडी टाकल्यानंतर मग आपण गॅस हमेशा फुल करून ठेवायचा, गॅस कमी करायचा नाही. तर गॅस फुलच ठेवायचा भेंडी करताना, कारण गॅस कमी केला तर भेंडी चिकट होते. तर इथं मी चांगल्या प्रकारे भेंडी परतून घेते. इथं मी टोमॅटो वापरत नाही किंवा लिंबू किंवा दही कुठलंही वापरत नाही. फक्त अशी साधी सिंपल मी भेंडी बनवत आहे, परंतु खायला खूपच छान लागते ही भेंडी. ज्यांना आवडत नाही ते पण ही भेंडी खातात. त्यानंतर मग भेंडी पन्नास टक्के परतल्यानंतर मी ते हळद अर्धा चमचा टाकते आणि धनिया पावडर एक चमचा आणि लाल मिरची पावडर एक चमचा. तुम्हाला आवडत जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही टाका, कारण आपण ह्यात हिरव्या मिरच्या पण आपण अगोदर टाकलेल्या आहेत. तर इथं मी भेंडी चांगली परतून घेत आहे आणि भेंडीला बिलकुलही झाकून ठेवायची नाही. झाकण ठेवल्यानंतर मग भेंडी चिकट होते. तर भेंडी चांगली परतल्यानंतर आपण इथं स्वादानुसार नमक टाकून घेणार आहोत आणि नमक टाकून चांगलं परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर ही महत्त्वाची प्रोसेस की आपण शेंगदाण्याचं भाजून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट आपण अर्धी वाटी टाकणार आहोत. ह्या भाजीला थोडंसं शेंगदाण्याचं कूट एक्स्ट्रा टाकलं की भेंडी एकदम सुटसुटीत होते आणि खायला एकदम अप्रतिम लागते. आणि त्यानंतर मग आपण इथं बारीक चिरलेली कोथिंबीर आपण दुसऱ्या भाजीपेक्षा थोडीशी एक्स्ट्रा टाकून घ्यायची. त्या कोथिंबीर कोथिंबीरमुळे एकदम चवीला लागते भेंडी. तर भेंडी तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा एकदा, एकदम मुलं पण खुश होतात आणि मोठे पण मोठ्यांना पण आवडते अशा प्रकारे भेंडी केलेली. इथं आपण कुठल्याही प्रकारचा मसाला वापरलेला नाही किंवा काही नाही. तर भेंडी कशी वाटली हे तुम्ही नक्की अशा प्रकारे नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.